नमस्कार, आपणा सर्वांचे आपली शाळा मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आपणा सर्वांना विविध ठिकाणी PDF बनवून पाठवायचे असतात किंवा अपलोड करायचे असतात. त्या PDF आपण आपल्या मोबाईलवरून अतिशय सोप्या पद्धतीने सहज कशा प्रकारे बनवू शकतो ते पाहूया. PDF बनवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता. तर PDF बनवण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये अडोब स्कॅनर या ॲप आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे, ज्याचे की चिन्ह अशा प्रकारे आपणाला दिसेल. या प्रकारचा ॲप डाउनलोड केल्यानंतर तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर आपल्यापुढे अशा प्रकारे ॲप उपलब्ध होईल व आता यामध्ये PDF बनवण्यासाठी ॲपच्या खालच्या बाजूला इथे दर्शवल्याप्रमाणे या ठिकाणाहून आपणास इमेज सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. आपण या प्रकारे गॅलरीमध्ये जाऊन इमेज सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी इमेज सिलेक्ट करून घेतो व इमेज सिलेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी बरोबरच्या चिन्हावरती ॲपच्या वरच्या बाजूला ॲरोनं दाखविल्याप्रमाणे यावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपणापुढे अशा प्रकारची टॅब उपलब्ध होईल. आता या ठिकाणाहून आपणास आपण काढलेल्या फोटोचा किंवा निवडलेल्या इमेजचा साईज बदलता येते, क्रॉप करता येतात. या ठिकाणी विविध प्रकारचे आपणाला आयकॉन दिसून येतात. या ठिकाणाहून आपणाला या फोटोची साईज बदलता येते, क्रॉप करता येतो, फिल्टर लावता येते. अशा प्रकारे आपण या टॅबचा वापर करून कशा प्रकारे PDF बनवू शकतो ते पाहूया. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा फोटो मला क्रॉप करायचा आहे, तर मी या ठिकाणी जाऊन या निळ्या रंगाने दाखविलेले बरोबर बसलेत की नाही पाहायचे. या ठिकाणी बरोबर बसलेला आहे. अशा प्रकारे एक एक फोटो आता मागे येऊन सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपणाला फिल्टर जर इथे क्लिअर दिसत नसेल तर या ठिकाणाहून फिल्टरवरती जाऊन फिल्टर करायचं आहे. फिल्टरवरती गेल्यानंतर विविध प्रकारचे टॅब उपलब्ध होतील. यापैकी लाईट टेक्स्ट यावरती क्लिक करू. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपले फोटो क्लिअर दिसायला लागतील व आता हे फोटो पुन्हा आपणास सर्व निवडून घ्यायचे आहेत. निवडून घेतल्यानंतर आता या इमेजची आपल्याला A4 साईजमध्ये जाऊन साईज बदलून घ्यायची आहे.
साईज वरती जाऊन या ठिकाणी जाऊन साईज बदलून घ्यायची आहे. साईजवरती क्लिक केल्यानंतर आपणास विविध प्रकारच्या साईज इथं उपलब्ध होतील. तर मी A4 portrait यावरती क्लिक करतो. अशा प्रकारे इमेज आपल्याला दिसू लागते. आता या सिलेक्ट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर आता वरी बाण दाखवलेला आहे, बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे व क्लिक करून घेतल्यानंतर या ठिकाणी आपणास या इमेजला रिनेम देखील करता येते. या ठिकाणी मी आता रिनेम करतो. ABC या नावाने मी PDF save करतो व रिनेम या बटनावरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर सेव्ह PDF या बटनावरती क्लिक करतो व केल्यानंतर अशा प्रकारे आपली PDF या ॲपमध्ये झालेली बनलेली दिसेल. यावरती क्लिक करून पाहू आपली PDF कशा प्रकारे बनलेली आहे. पहा, पेज 1, 2, 3 आणि 4 सिरियलनुसार ही PDF बनलेली आहे. अशा प्रकारे आपण अडोब स्कॅनर या ॲपच्या माध्यमातून PDF बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा. धन्यवाद.